नमस्कार, मी सुप्रिया. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. साम टीव्ही आणि महाराष्ट्र कॉलिंगच्या सर्व प्रेक्षकांना अक्षय तृतीयाच्या अगदी हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला विषय आहे प्रश्नोत्तरे वास्तूशास्त्र आणि कुंडली, आणि या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत पंडित शिवकुमारश्री. सर, तुमचं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये अगदी मनापासून स्वागत आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, सर्वांना शुभेच्छा.
सरांविषयी सांगायचं झाल्यास सरांना गेली 21 वर्ष वास्तूशास्त्र, कुंडली आणि मंत्रशास्त्र अशा अनेक विषयांचा अनुभव आहे. तसंच पंडित शिवकुमारश्री स्वतः इंजिनियर असताना भारतीय वास्तुशास्त्राचा सखोल अभ्यास करून गायत्री मंत्रातील शक्तींवर आधारित वास्तुदोष निवारण्यासाठी संशोधनात्मक 24 प्रोडक्ट्स त्यांनी स्वतः तयार केले आणि याचं जगातील पहिलं showroom season mall, Magarpatta city, Pune इथं सुरू करण्यात आलंय. तसंच त्यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते देखील पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काहीही प्रश्न किंवा शंका असेल, तुम्ही आम्हाला जरूर फोन करू शकता. त्यासाठी आमचा क्रमांक आहे 02266843333. आणि त्याचबरोबर 2 एप्रिलपासून आपल्या महाराष्ट्र कॉलिंगची वेळ बदललेली आहे. महाराष्ट्र कॉलिंग हा कार्यक्रम 3 वाजता रोज प्रक्षेपित होतोय. सर, आजचा आपला जो विषय आहे प्रश्नोत्तरे कुंडली आणि वास्तूशास्त्र, तर आपला सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न की आपण ज्यावेळेला वास्तू घेतो, मग ती जर भाड्याची असेल किंवा आपण जर विकतची घेत असतो, तर त्यावेळेला त्याचे निकष काही वेगळे असतात किंवा वास्तूनुसार त्याचे नियम काही वेगळे असतात का?
हा कॉमन क्वेश्चन आहे. <clears throat> माझ्या लोक आल्यानंतर माझ्या प्लॅन दाखवतात किंवा वास्तू प्रोडक्ट घेताना पण प्लॅन दाखवतात.
हं, हं.
आम्ही तर रेंटच्या घरामध्ये राहतो, स्वतःचं आमचं घर नाही आहे, तर त्याचा कसा इफेक्ट होतो का?
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
तर हे लक्षात ठेवा की ते घर तुमचं स्वतःचं असू दे किंवा ते रेंटचं असू दे, शेवटी त्यामध्ये होणारा इफेक्ट हा सेमच असतो.
हं. हं, हं. बरोबर, कारण तो तुमच्याचवर होतो आणि आपण त्या घरात राहत असतो.
हा आतली एनर्जी म्हणजे एखादा आता ग्लासमध्ये आपण जर पाणी किंवा सरबत तयार केलं आणि त्यात दिलं, ते तुम्हाला विकतचं दिलं किंवा नुसतं जरी दिलं तरी ती चव बदलणार आहे का?
बरोबर. हं, हं. हं, हं.
ते बदलत नाही.
नाही.
हा कसा सिम्पल रूल आहे, तसं एकदम सिम्पल रूल आहे.
बरोबर. हं, हं.
ज्या घरात तुम्ही राहायला जाता त्या घरामध्ये जी एनर्जी वास्तुशास्त्राप्रमाणे तयार झालेली असते त्या घरात राहणाऱ्या माणसाला ती चांगली किंवा वाईट फळ देऊ शकते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अनेक इंडस्ट्रियलिस्ट आपण बघतो किंवा अनेक छोटे छोटे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज बघतो, या सगळ्यांचं काय स्वतःचं ऑफिस असत नाही किंवा स्वतःचंच पूर्णपणे जागा आणि त्या जागेवर काही कन्स्ट्रक्शन असं असत नाही.
बरोबर. हं, हं.
अनेक लोक शेड करतात, म्हणजे गोडाऊन ते भाड्याने देतात, मग त्या ठिकाणी कंपन्या चालू होतात.
हं.
बऱ्याच अंशी अनेक कंपन्या रेंटल बेसिसवरच 5-5, 10-10 वर्षाच्या पिरियडसाठी किंवा हॉटेल्स आपण बघतो, ते पण एक लीजवर आपण घेतो.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे बिझनेस असू दे सर किंवा तुमचं घर राहण्याचं घर असू दे, वास्तुशास्त्राप्रमाणे नियम हे 100% तेच लागू होतात. त्यामुळे सांगण्याचा उद्देश काय की यामुळे लोकांचा गैरसमज होतो की हे वास्तुशास्त्राचे नियम बघायचे का नाही बघायचे.
बरोबर.
म्हणून रेंटल जरी घर, तुमचा आयुष्यातला प्रगतीचा काळ कधी चालू होईल? जेव्हा तुमचं घर वास्तुशास्त्रानं परफेक्ट असेल तेव्हा. 100% परफेक्ट मी असं म्हणत नाही, कुठलाही फ्लॅट 100% परफेक्ट असू शकत नाही.
हं, हं. बरोबर.
बंगला पण जेव्हा 100% परफेक्ट करायला जातो तेव्हा आपण नदी, नाले किंवा मोठ्याच्या मोठं झरा, ओढा ह्या कॉमन फॅक्टरनं ते 95च्या वर जाऊ शकतं.
हं, हं, हं. बरोबर.
तर ज्या घरात तुम्ही राहता त्या रेंटल घरातून स्वतःच्या घरात जाण्यासाठी तुम्हाला त्या घरात विदाऊट एनी तोडफोड कन्सल्टन्सी ही देता येते किंवा वास्तुशास्त्र त्याच्यावर उपाय करता येतात.
हं, हं. हं, हं. बरोबर.
ते जर उपाय केले तर 100% तुम्ही तुमच्या रेंटलच्या घरातून स्वतःच्या घरात जाऊ शकता.
हं, हं.
म्हणजे फक्त स्वप्न न राहता आपण प्रत्यक्षात कृतीत यायला पाहिजे. यासाठी फक्त विचार करून उपयोग होत नाही, त्यावर उपाय पण करायला लागतात.
बरोबर.
यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होतो की आपण रेंटल घरात राहिल्यानंतर सगळं आपण त्यात तोडफोड कसं करणार किंवा काय करणार.
हं, हं.
पण रेंटलवाल्या एखादा माणूस माझ्याकडे आला की असा असा प्रॉब्लेम आहे माझ्या वास्तुशास्त्र म्हणून, उलटं रेंटल असेल तर बरं झालं म्हणतो.
हं, हं, हं.
म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही जर खूप प्रॉब्लेमॅटिक असेल सोडून तर जाऊ शकता.
बरोबर.
आणि रेंटल जर असेल तर तुम्हाला त्याने कुठली गोष्ट फिक्स असत नाही. वास्तुशास्त्राप्रमाणे दोन पॉईंट महत्त्वाचे आहेत. जे कन्स्ट्रक्शन असतं, ज्या ठिकाणी तुम्ही राहता ते कन्स्ट्रक्शन ॲज पर वास्तुशास्त्रानं कितपत आहे तो महत्त्वाचा मुद्दा आहे. समजा ज्या घरात तुम्ही राहता ते अख्खच्या अख्खं घर, तो फ्लॅट वास्तुशास्त्राप्रमाणे 70% बरोबर असेल आणि त्यामध्ये ठेवणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, पैशाचं कपाट आहे, मुलांचा अभ्यासाची जागा आहे किंवा देवघराची पोझिशन आहे, अन्नधान्य आहे, जे काय तुम्ही बेडरूमचे बेडचे पोझिशन आहे, हे जर वास्तूच्या विरुद्ध ठेवलं तर हे 70% डायरेक्ट तुम्ही कुठं याल, 20% याल.
हं, हं.
मग चांगलं घर असून त्याचा बेनिफिट तुम्हाला घेता येणार नाही.
हं, हं.
अशाच प्रकारे तुमचं जे घर, ज्या घरात तुम्ही राहता, रेंटल असू दे किंवा स्वतःचं असू दे, त्या त्या घरातली जागा योग्य गोष्टीसाठी वापरली गेली पाहिजे.
हं, हं.
म्हणूनच माझं 21 वर्षाचं नॉलेज एकत्र करून वास्तुशास्त्राचे असे प्रोडक्ट काढलेत की जे प्रोडक्ट तुम्ही घरामध्ये ठेवायला चालू केलं की ॲटोमॅटिकली तुमचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे बरोबर होतं.
हं, हं.
फॉर एक्झाम्पल, आता जे काही रेंटल लोकं राहतात किंवा स्वतःचं घर असले लोक, पैशाची पोझिशन कुठं ठेवावी लोकांना माहीत नसतं.
बरं.
पैसा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
पैसा आहे, आजारपण, आरोग्य, पैसा आणि मानसिक समाधान या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
महत्त्वाचे.
बरोबर आहे.
बरोबर.
नुसता पैसा असून उपयोग होत नाही, आरोग्य पण चांगलं पाहिजे.
हं.
आरोग्य आणि पैसा चांगला असून उपयोग नाही, मानसिक समाधान नसेल तर त्या उपभोग घेऊ शकत नाही.
बरोबर.
या तीन गोष्टी एकमेकावर डिपेंड आहे तरच माणूस सुखी आनंदात राहू शकतो.
हं, हं.
या तिन्ही गोष्टी म्हणजे पैसा मिळाला पाहिजे, आरोग्य चांगलं राहायला पाहिजे आणि तुम्हाला मानसिक शांतता पण लाभली पाहिजे.
हं, हं.
मानसिक शांतता म्हणजे काय? मनाची शांतता. मनाची शांतता फक्त पैशानी किंवा आरोग्याने लाभू शकत नाही.
हं, हं.
त्यासाठी मन शांत होणे, मनाचा पण व्यायाम होणं गरजेचं आहे. मनाचा व्यायाम कसा होईल, मन शांत कसं राहील? आता आध्यात्मिक गोष्टी केल्याशिवाय मनाची शांतता मिळू शकत नाही. म्हणून प्रत्येक धर्मामध्ये आध्यात्मिक गोष्ट दिलेली आहे. मग हिंदू धर्म असू दे, मुस्लिम धर्म असू दे किंवा ख्रिश्चन धर्म, कुठलाही धर्म, त्या ठिकाणी देवाची पूजा, मंत्र पठणं किंवा जे काय देवाला विनवणं हे होतं.
बरोबर.
हे कशासाठी होतं? मनाची ताकद वाढण्यासाठी.
बरं.
आणि जो माणूस हे करत नाही तो माणूस कायम मनामध्ये असमाधानी राहतो किंवा समाजासाठी चांगलं व्हावं म्हणून काही ना काही कामं करायला पाहिजेत की ज्यामुळे तुमची मानसिक ताकद वाढते.
हं, हं. हं.
याच गोष्टी मंत्राच्या रूपाने तुमच्या घरामध्ये याव्या म्हणून वास्तुशास्त्राच्या प्रत्येक प्रोडक्ट वेगवेगळे मंत्र वेगवेगळ्या कारणासाठी लिहिलेत. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडं मी परत त्या मुद्द्यावर येतो की पैसा कुठे आला पाहिजे. पैसा हा कुबेराकडे तोंड करून ठेवला पाहिजे.
बरोबर.
मग मी काय केलं, तुम्हाला कुबेराची मूर्तीच त्यामध्ये वास्तूमध्ये इन्क्लूड केली.
बरोबर. हा सर खरं तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की पैसे टिकवण्यासाठी खरं तर खूप धडपड प्रत्येक जण करत असतो.
हो, बरोबर आहे.
आपण याविषयी माहिती जाणून घेऊयात.
बरं
मात्र आपल्या कार्यक्रमाचा पहिला फोन आलाय. माया बोलतात आपल्याशी पुण्याहून. माया, तुमचा काय प्रश्न आहे?
माझ्या मुलीच्या लग्नाविषयी.
नमस्ते. हं, हं.
बरं,
हा, तिच्या लग्नाचा योग कधी येते? तिची जन्मतारीख आहे 6/3/91.
हं. अच्छा. आणि जन्म वेळ सांगू शकता?
हो, मंगळवारी रात्री 2:33.
अच्छा, रात्री 2:33. आणि जन्मस्थळ, ठिकाण?
हा, जन्म ठिकाण पुणे.
पुणे.
हा.
काय करते मुलगी?
आता काय करते मुलगी तुमची?
आता BCom झालेली आहे, झालाय तिचं आणि घरी क्लास घेते.
अच्छा, बरोबर.
हा.
BCom झालेला आहे आणि घरी क्लासेस घेते.
हा.
ओके,
एक नेहमीचा पालकांना पडलेला प्रश्न, मुलीचं लग्न केव्हा होणार? जन्मतारीख आहे 6/3/91, रात्री 2:33 पुण्याचा जन्म आहे तिचा.
बरोबर आहे. येस, बरोबर आहे. 6/3/91 रात्री 2 वाजता, म्हणजे मंगळवार संपतो आणि बुधवारची पहाट चालू होते असं इथं दिसतंय. इथं तूळ रास आहे, धनुलग्न आहे, त्यामुळे मुलगी स्वभावानं अतिशय शांत, अतिशय प्रेमळ अशी आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं.
ज्या घरात जाईल त्या घराचं खरंच वैशिष्ट्य चांगलं असं की त्या पायगुणामुळे 100% पॉझिटिव्ह गोष्टी घडतील.
हं, हं.
या मुलीच्या पत्रिकेत मीनेचा शुक्र चतुर्थ स्थानामध्ये आहे, म्हणजे या मुलीला आयुष्यात कुठल्याही गोष्टीची कधीही कमी पडणार नाही.
बरं.
ज्या घरात ती जाईल त्या ठिकाणी 100% पैसा, फायनान्स म्हणा, त्या ठिकाणी जमीन जुमला, संपत्ती, प्रॉपर्टी, फोर व्हीलर या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली मिळतील. त्या ठिकाणी प्रोग्रेस 100% व्हायला हरकत नाही.
हं, हं.
लग्नाचा पिरियड जो आहे हा 7, 6, 5, 4, ओके, म्हणजे हा जानेवारी 2016 नंतरचा पिरियड चालू होतो. हा मार्च 2016 पर्यंतच्या पिरियडमध्ये लग्न ठरेल आणि लग्न होईल पण.
सिंहस्थाचा प्रश्न परत येतो. तर लोक म्हणतात आता सिंहस्थ चालू झाल्यानंतर लग्न कसं ठरणार, लग्नाचे मुहूर्त कसं आहे, हा एक कॉमन प्रश्न मला सगळेच विचारतात. तर आता ह्या 14 जुलैला जे काय सिंहस्थ म्हणजे सिंह राशीत गुरु प्रवेश केल्यानंतर आता तो 24 नोव्हेंबरपर्यंतचा पार्ट मघा नक्षत्रामध्ये आहे. तेवढा 5 ते 5.5 महिन्याचा पिरियडमध्येच फक्त तुम्हाला सिंहस्थाचा त्रास होणार आहे. 24 नोव्हेंबरनंतर लग्नाचे मुहूर्त आहेत, तेव्हा घाबरून जाऊ नका. अनेक लोक म्हणतात दीड दीड वर्षच लग्न करता येत नाही, तर असं काही नाही आहे. नोव्हेंबरपर्यंतचा पॅच आहे, तो लग्न करू शकत नाही, त्यानंतर ते मुहूर्त चालू आहेत. आणि या मुलीचं लग्न अतिशय चांगल्या ठिकाणी उत्तम घरात होईल, चांगल्या घराण्यात होईल आणि कुठलाही मंगळ किंवा कुठलाही दोष या मुलीला अजिबात लागत नाही. त्यामुळं 2016च्या जानेवारी ते मार्च 100% होईल.
बरोबर. खरं तर घरात पैसे टिकवण्यासाठी सर इथे एक प्रोडक्ट घेऊन आलेत, कुबेराचं प्रोडक्ट आहे हे. तुम्ही सेंटर 9वर online cash on delivery order करू शकता. सेंटर 9 नावाचं सरांचं एक ऑनलाईन पोर्टल सध्या सुरू झालं आहे, त्याच्यावर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. आपल्याला याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री आणि तुमच्या मनात जे जे काही प्रश्न असतील, जे तुम्हाला आता सरांना विचारायचे आहे, तुम्ही आपल्याला त्वरित फोन करा. आपला क्रमांक आहे 02266843333. सर, एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे पैसे. फायनान्शियल कंडिशन प्रत्येकाची स्ट्रॉंग असणं हे खूप गरजेचं आहे. पण खरं तर म्हणतो की पैसे सगळ्यालाच उपयोगी नाही पडत, पण पैसे असतील त्यावेळेलाच खरं तर घरामध्येही शांतता राहते किंवा आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो.
बरोबर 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 आहे.
आणि आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात खरं तर हे खूप महत्त्वाचं झालं आहे. तर पैसे टिकण्यासाठी वास्तुशास्त्रात तुम्ही आज कोणतं प्रोडक्टही घेऊन आलात आणि त्यासोबत कोणते उपाय आहेत?
बरोबर बरोबर. ओके. वास्तुशास्त्राचे प्रोडक्ट काढण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा आहे की ती टेक्निकल प्रोसेसचा विचार करून मी सगळे प्रोडक्ट काढलेले आहेत. आपण बऱ्याच वेळा वास्तुशास्त्राचं कन्सल्टन्सी घेताना बघतो. माणूस वास्तुशास्त्र कन्सल्टन्सी का घेतो? मेन म्हणजे त्याला घरामध्ये सुखसमृद्धी पाहिजे, पैसा टिकायला पाहिजे, त्याबरोबर घरात शांतता पाहिजे, मुलांचा अभ्यास चांगला व्हायला पाहिजे, आजार पण नाही यायला पाहिजे, पती पत्नीचं रिलेशनशिप चांगलं असलं पाहिजे. हे सगळे मुद्दे 21 वर्षाचा अभ्यास करून मी ठरवून त्याच्यासाठी जे वेगवेगळे उपाय काय असतील असं रात्रंदिवस विचार करून, सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करून, संस्कृतमध्ये अभ्यास करून त्याबरोबर हे सगळे प्रोडक्ट मी काढले आणि वास्तुशास्त्रामध्ये इंट्रोड्यूस केले.
बरं.
आता कसं पॉईंट येतो की अनेक वास्तुशास्त्र आता बघितलं पण ते पिरॅमिडचा हा जो प्रकार आहे जो वास्तुशास्त्रामध्ये आला की त्यावर कुठला मंत्र नाही, कुठला यंत्राचं एनग्रेविंग नाही, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे देवी देवता कुठल्या नाही आहेत. पिरॅमिड आहे इजिप्तचं पार्ट, तो इंडियात आणून काय उपयोग आहे? आणि तिथं 5000 वर्षापासून ते इजिप्तचं चांगलं झालं नाही तर आपलं काय चांगलं होणार? असं सगळ्यांना ते कळालेलं आहे. तो पार्ट आता वॉशआउट झाला पूर्णपणे. बरं, पिरॅमिड ज्या व्यक्तीने इंट्रोड्यूस केले भारतीय वास्तुशास्त्रामध्ये, पिरॅमिडचा जन्म कधी झाला? 2003 नंतर. त्या अगोदर वास्तुशास्त्रात पिरॅमिड नावाचा प्रकारच नव्हता.
ज्या माणसांनी इंट्रोड्यूस स्टार्टिंगला केले तो माणूस महाराष्ट्रातला नाही, बाहेरचा माणूस आहे. तर त्या माणसाला वास्तुशास्त्राचा एक्सपिरियन्स 2 वर्षाचा पण नाही आहे.
अच्छा.
वास्तुशास्त्राचा एक्सपिरियन्स नसल्या माणसांनी, टेक्निकल अभ्यास नसल्या माणसांनी पिरॅमिड वास्तुशास्त्रामध्ये आणलेले आणि त्यानंतर सगळ्या लोक घराघरात ते पसरलं. काय उपाय आहेत त्यामध्ये? फक्त छोटं पिरॅमिड, मोठं पिरॅमिड, बारीक पिरॅमिड, अभ्यासासाठी पिरॅमिड, भिंतीला लावायला पिरॅमिड, टॉयलेट लावायला पिरॅमिड, बेडमध्ये पिरॅमिड, सगळीकडे पिरॅमिडच पिरॅमिड. असं असतं का? एकाच टाईपची गोळी सगळ्या आजाराला चालते का? नाही चालू शकत. आता आपल्याला क्रोसिन घ्या, कॉम्बिफ्लॉम घेऊ शकता तुम्ही, खोकला आला तर घ्या तुम्ही, काय बाकी तुमचं औषध घेऊ शकता. प्रत्येक कॅन्सर झाला वेगळं औषध घ्या. म्हणजे हे सगळ्यांना इझिली कळलं पाहिजे. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, वास्तुशास्त्राचा पाठ हा भारतामध्ये 26,000 वर्षापासून आहे आणि हा आता या वास्तुशास्त्र बदनाम होते कारण त्यामध्ये वास्तुशास्त्राचा अंश नसलेल्या गोष्टीच यायला लागलेत आणि सर्वसामान्य पब्लिक एक्सेप्ट करतं, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की काही आलं की ताबडतोब वास्तुशास्त्रच. आता हल्ली हल्ली पण मी बघतो की 500, 600, 1000 रुपयाला जाऊन वास्तू कन्सल्टंट असिस्टंट घराघरात जाऊन करतात. असिस्टंटनं काम करण्याचा गोष्ट वास्तुशास्त्रात अजिबात नसते. आणि नुसतं क्रिस्टल लावलं की वास्तुशास्त्र नाही. क्रिस्टल मी स्वतः फेंगशुई कन्सल्टंट आहे, पण फेंगशुईला मी रिस्पेक्ट देतो, पण भारतीय वास्तुशास्त्र एवढं पॉवरफुल आहे की त्यासाठी मी तेच काम करतो. आता ह्या क्रिस्टल जे आहे ते क्रिस्टल फेंगशुईप्रमाणे फक्त कुठं वापरू शकता तुम्ही? ईशान्य कोपऱ्यात आणि नैऋत्य कोपऱ्यात. का वापरू शकता? कारण तो अर्थ एलिमेंटचा कॉर्नर आहे म्हणून वापरू शकता.
बरं.
सगळीकडे वेगवेगळ्या रंगाचे पिरॅमिड तुम्ही हे क्रिस्टल वापरले म्हणजे खूप मोठा फरक पडतो. It is not possible at all, 100% हे पॉसिबिलिटी नाही आहे. पण हे तुमच्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे आपण काय करतोय बरोबर आहे का? भारतीय संस्कृती आपली काय आहे, ऋषीमुनींची बुद्धी किती होती, त्या लोकांनी किती मोठा अभ्यास, प्रगाढ अभ्यास केला होता, मंत्रशास्त्र या गोष्टी किती मोठी गोष्ट आहे ही, माणसाच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये किती गोष्ट रुतते ती, लक्ष्मी म्हणजे पैसा हा किती महत्त्वाचा आहे, त्यासाठी काय असं इझिली कुठल्याही गोष्टी लावून तुम्हाला पैसा मिळत असेल तर त्या एवढ्या मोठ्या शास्त्राचा अर्थ काय मग? वास्तुशास्त्रात ऋषीमुनींनीच तुम्हाला बाकीचे पिरॅमिड आणि तुम्हाला पेंडंट आणून दिले असते ना, कशाला एवढा उद्योग करून द्या, लक्ष्मी वेगळी आणा, बालाजी आणा, हे आणा, कशाला केलं असतं मग? मंत्र कशाला ठेवले असते?
बरं.
आपण भारतीय आहोत, भारतीय संस्कृतीचा अभ्यास हा वास्तुशास्त्राचा आहे, त्यामुळे त्याचा काय त्यात अंश आहे का नाही एवढं तरी सर्वसामान्य लोकांनी सगळ्यांनी बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला 100% पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या घरापर्यंत येतील. आता पैशाचा पार्ट आला. पैसा म्हणजे आपण काय म्हणतो, तुमच्या मुद्द्यावर येतो. पैसा म्हणजे काय म्हणतो? लक्ष्मी. आपण लक्ष्मीची पूजा करतो, कधी करतो? दिवाळीच्या वेळा लक्ष्मी.
लक्ष्मीपूजनाला.
त्यावर काय करतो? कुबेराची पूजा करतो. एकच दिवस पूजा कुबेराची का करायला पाहिजे? आपल्या संस्कृतीमध्ये अशी देवता ठेवले, देवी देवता ठेवलेले आहेत की त्यांचा वर्षभरात एकदाच मरण होऊ दे, एकदा तरी.
बरोबर.
त्या दिवशी आपण आता ह्याचं पण बघतो, ही देवी देवता धन्वंतरी देवताचं एक दिवस ठेवला. म्हणजे आयुर्वेदाचा जो मेन देव आहे विष्णूचं रूप असलेलं धन्वंतरी, त्याचं पण एक त्या ठिकाणी पूजन होतं.
हं, हं.
नागपंचमी नागाचं पण पूजन. आणि नाग म्हणजे कोण आहे? शेष नाग, जो विष्णू ज्या नागावर बसतो, ज्याचं सिंहासन जे आहे विष्णूचं नाग आहे, नाग आहे म्हणजे पैशाचा कर कोण? देव विष्णू. विष्णूचं नाग हा बसायचं ठिकाण आहे.
बरोबर.
त्याची पण देवानी लक्षात, सगळ्या लोकांनी लक्ष ठेवायला पाहिजे. हा मुद्दा विसरायला नाही पाहिजे. शेतकऱ्यांचा तो मित्र आहे, त्याची हत्या नाही व्हायला पाहिजे, म्हणून नागाची पूजा केली जाते. ॲटलिस्ट एक दिवस तरी कमीत कमी केली जाते. हा अंधश्रद्धा पार्ट नाही आहे.
हं, हं, हं.
आपल्या भारतीय पश्चिम संस्कृती अंधश्रद्धा हा कुठलाच पार्ट नाही आहे. संस्कृती आणि जे काय जीव प्राणी आहे, ते झाडं पण आहे, ती जगली पाहिजे आणि सगळं संसार जो काय जग आहे ते सुव्यवस्थित राहायला पाहिजे, हा उद्देश.
बरं.
पैशाचा विचार केला तर लक्ष्मीचा आपण पूजा करतो, पण पैसा हा पार्ट कुठल्या देवाकडे होतो? उत्पत्ती, स्थिती आणि लय. उत्पत्ती ब्रह्मदेव करतो, स्थिती पालन पोषण विष्णू करतो, लय संहाराचा कारक कोण आहे? महादेव आहे.
हं, हं.
मग विष्णू पालन पोषण म्हणजे तुम्ही जन्मल्यापासून मरेपर्यंत तुमचा पैसा पुरवण्याचं काम विष्णू करतो. म्हणून विष्णूची पूजा केल्यानंतर तुम्हाला पैसा ऑटोमॅटिकली येतो. कारण याचं उदाहरण म्हणजे बालाजीचं दैवत जे जगात सगळ्यात श्रीमंत दैवत आहे,
हं, हं.
एका दिवसाला हजारो लाखो कोट्यावधी रुपये डेलीचं कलेक्शन देत आहे, कितीतरी कोटींनी.
बरं.
तेच त्याच्या त्या ठिकाणीच पैसा काय येतो? विष्णू त्याचा विष्णू जे आहे पैशाचा कारक ग्रह, तर पैसा येणारच.
बरं.
पद्मनाभन मंदिर 5 लाख कोटी संपत्ती तर मिळाले, सगळ्यात जगात श्रीमंत दैवत आहे, बरोबर. तर अशा प्रयत्न विष्णू आणि लक्ष्मीवर विष्णू हा पैशाची देवता आहे. तर अशा पैशाची देवताचं दर्शन दररोज तुम्हाला घरात व्हायला पाहिजे, म्हणून दरवाजासमोर विष्णू असायला पाहिजे, असं माझं प्रक्रिया लक्षात ठेवून वास्तुशास्त्रामध्ये तो पार्ट इंट्रोड्यूस केला. असं कुठल्याही वास्तुशास्त्रामध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये कुठं बघायला मिळत नाही.
बरोबर. आपल्यासाठी नाशिकहून हेमंत यांचा फोन आला. हेमंत, तुमचा काय प्रश्न आहे?
हां, माझा प्रश्न असा आहे सर, नमस्कार.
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 माझा संडास बाथरूम जे आहे, हॅलो,
हां.
हं, हं. बोला.
माझा संडास बाथरूम जो तो ईशान्येला आहे आणि संडासची टँकसुद्धा ईशान्यच कोपऱ्यात आहे.